आता आणखीन एक वाळवा तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील एक ठिकाण दाखवणार आहे. नैसर्गिक ठिकाण आहे. आवाज आहे का फक्त बॅकग्राऊंड म्युझिक काय आर्टिफिशियल नाही, नॅचरल आहे. तर हे आहे कार्वे गावचं पद्मावतीदेवी मंदिर. तुळशी वृंदावन पहा किती मस्त आहे. एकदम वडाची झाडं आहेत इथं भरपूर मोठी मोठी, शांतता आहेत. पक्षी इकडे डोलाने बागडतात त्या वडांच्या झाडावर. एका बाजूला उजव्या बाजूला पद्मावती मंदिर आहे. नारळाच्या झाडांची अशी मस्त पाण्याची टाकी सोय वगैरे केलेली आहे. नारळाचे झाड एंट्रीलाच नारळाची झाडं लावलेली आहेत. हे पद्मावती मंदिर आणि त्याच्या बाजूला गणपती मंदिर आहे. आणि अशा अजस्र अशी वडाची झाडं आहेत. आणि तुळशी वृंदावन पण खूप मोठं असं आहे. तुळशी वृंदावनला खूप महत्त्व आहे आपल्यात. हे पद्मावती मंदिरचं मंदिर, हे गणेश मंदिर त्याच्याच बाजूला आत्ता झालं आहे. आणि त्याच्या मागचे वड आहेत. हा आवाज तुम्ही ऐकू शकताय, किती नैसर्गिक वातावरण आहे. इथं आला तर एक निगेटिव्ह मेंटॅलिटी, इवन आत्महत्येसारखे विचार पण मनातून निघून जातील असलं ठिकाण आहे हे. असं गाववाल्यांनी पैसे गोळा करून सभामंडप तयार केला आहे खूप असा मोठा. तर हे असं पद्मावती मंदिर अवश्य भेट द्या. जागृत असं देवस्थान आहे. इथली भक्ती कधीच वाया जात नाही. याच्या आधी मी पद्मावतीला कदाचित मी तिरुपतीला गेल्यानंतरच गेलो असेल. आपल्या भागात हे पद्मावती मंदिर एकमेव आहे इथं. अशी वडाची झाडं आहेत, कधी काळी लावली असतील काय माहीत नाही. आणि असं प्लेन असं मैदान आहे त्याच्यासमोर मंदिराच्या. एक शांततामय ठिकाण म्हणून मी कायम इथं येतो. ढगेवाडी गावाला जातानाच हे ठिकाण आहे, अवश्य भेट द्या.